माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. माय माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. नाक सरळ सरळ, नाक सरळ सरळ, डोळे तिचे पाणीदार, डोळे तिचे पाणीदार, रूप हिचे मनोहर, रूप हिचे मनोहर. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. लाल पैठणी नेसली, लाल पैठणी नेसली, हिरवी चोळी ग घातली, हिरवी चोळी ग घातली. नाना अंक अलंकार ल्याली, नाना अलंकार ल्याली. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या मायभवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. कानामध्ये कर्णफुलं, नाकामध्ये नथ डुलं. कानामध्ये कर्णफुलं, नाकामध्ये नथ डुलं. गळ्यामध्ये कंठी शोभे ग, गळ्यामध्ये कंठी शो कंठ शोभे ग. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. भक्तासाठी अवतार धरिला, भक्तासाठी अवतार धरिला, महिषापूर हा मारिला, महिषासूर हा मारिला. येणे पराक्रम ग केला, येणे पराक्रम केला. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. तुळजापूर हिचं ठाणं, भक्तासाठी केलं येणं. तुळजापूर हिचं ठाणं, भक्तासाठी केलं येणं. खणा नारळाची याची ओटी भरूया ग, ओटी भरूया. खणा नारळाची हिची ओटी भरूया ग, ओटी भरूया. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. या ग माझ्या अंबिकेला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. धणे म्हणे माता की जय, तुळजा भवानी माता की.